नमस्कार. जसे जसे दिवस पालटत आहेत तसे तसे केस आणखीन पातळ होत आहेत. तुम्ही कधी हा विचार केला आहे का की जर तुमचे केस आज असे आहेत तर ते येत्या पाच वर्षांनंतर कसे राहतील? जर आजच तुमचे केस खूप पातळ झाले आहे आणि तुमच्या केसांमध्ये थोडी थोडी चाई पडायला लागली आहे तर पाच वर्षांनंतर तुमचे केस हे अति जास्त पातळ राहतील, मे बी काहीच राहणार नाही असंही होऊ शकते. तर मी आजचं सेशन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. केस पातळ झाले असतील किंवा केस खूप गळत असतील तर ह्याच्यावर आपण नॅचरली नैसर्गिक घरगुती काय काय गोष्टी करू शकतो आहोत याच्यावर. पहिली गोष्ट, केस गळायला लगेच सुरुवात नाही झाली आहे, असं बिलकुल नाही झालं आहे की तुम्ही काल रात्री झोपलात आणि आज सकाळी अचानक तुमचे केस पूर्णपणे गळून गेलेत. नाही, केससुद्धा हळूहळू गळत जातात. म्हणजे तुमचे केस गळण्याची प्रक्रिया जी आहे ती नव्वद दिवसांमध्ये होत असते. म्हणजे तुमचे केस वाढण्याची आणि दाट होण्याच्या प्रक्रियेला सुद्धा तुम्हाला नव्वद दिवस देणं हे गरजेचंच आहे, हे धरून चला. आता आपण बघूया की केस दाट करणं हे जास्त इम्पॉर्टंट आहे की केस वाढवणं. केस दाट करणं हे जास्त इम्पॉर्टंट आहे. जेव्हा आपण केस दाट करण्याच्या प्रक्रियेकडे जाऊ जातो तेव्हा ऑटोमॅटिक आपल्या केसांची लेंथ जी आहे ती वाढायला पण लागते. केस दाट होण्यासाठी सर्वप्रथम काय करायला पाहिजे तर सर्वप्रथम तुमच्या आहारामध्ये तुम्ही सूर्यफुलाच्या बिया खाणं जास्त गरजेचं आहे, कढीपत्ता खाणं खूप जास्त गरजेचं आहे. याचबरोबर केसवाढीमध्ये तुम्हाला काही प्रोटीनसुद्धा मदत करतात. जसं की जर तुम्ही थोडंही दूध घेत नसाल, तुम्ही पनीर खायला सुरुवात करायला पाहिजे, जेणेकरून तुमचे केस खूप चांगले होतील. अंडे आणि मासे खाणाऱ्यांमध्ये तुम्ही असाल तर तुमचे केस झपाट्याने लवकर वाढतील. थोडक्यात मोड आलेले कडधान्य खाणंसुद्धा तेवढंच चांगलं आहे. केस वाढवण्यासाठी केसांना तेल किती दिवसातून लावायला हवं आणि किती लावायला हवं, सर्वप्रथम तेल कोणतं लावावं आपण ह्याच्यावर अभ्यास करूया. तुम्हाला कुठलंही के तेल लावलं तुमच्या आवडीनुसार तरीसुद्धा चालते. फक्त त्या तेलामध्ये कस्टर्ड ऑइल म्हणजे एरंडेल तेलाचे चार ते पाच थेंब टाकायचे. केसांना रात्री झोपताना मसाज करायचे आणि दुसऱ्या दिवशी केस धुवून टाकायचे. तीन चार दिवस केसांना तेल लावून ठेवू नका, त्याच्यामुळे केसांची मुळं कमकुवत होतात आणि केस लवकर गळतात. तेल हे केस धुण्याच्या आदल्या दिवशी लावायचं असतं रात्री आणि दुसऱ्या दिवशी जे आहे तर ते केस धुवून टाकायचे असतात. एरंडेल तेल लावल्यामुळे तुमच्या केसांची मुळं मजबूत होतात, केसांची मुळं साफ होतात आणि त्याच्याने तुमचे केस दाट आणि लांबतात. केसांना कोरफड लावणं हे खूप जास्त गरजेचं आहे. म्हणजे जर आपण विचार करायला गेला तर केसांना कोरफड लावण्याची प्रक्रिया ही केसांसाठी इतकी गरजेची आणि इतकी चांगली आहे की तुमच्या केसांचे पंच्याण्णव टक्के प्रॉब्लेम्स हे फक्त तुम्ही केसांना कोरफड रेग्युलर लावल्याने होते. केसांना कोरफड कसं लावायचं? केसांना कोरफड लावण्याची प्रक्रिया अशी आहे की तुम्ही केस धुण्याच्या वीस मिनिटं आधी केसांना कोरफडचा गर लावा आणि वीस ते तीस मिनिटांनंतर तुम्ही केस धुवून टाका. कोरफडचा गर काढायचा, मिक्सरमध्ये छान मस्त बारीक वाटायचा आणि नंतरून तो केसांना लावायचा. या क्रियेनुसार तुम्ही केसांना कोरफड जर लावलं तर तुमचे केस हे खूप चांगले मुलायम होतात, सॉफ्ट होतात, निर्जीव होतात, केसांना एक खूप चांगली शाईन येते, केस वाढायला खूप मदत होते. आता याच्याबद्दल आपण बघूया की तेलाबद्दल मला थोडं बोलायचं आहे. तेल हे भृंगराज तेल लावणं जरा जास्त चांगलं आहे केसांसाठी. जर तुम्हाला शक्य असेल तर भृंगराज तेल घ्या.
भृंगराज तेल लावण्याची क्रिया कशी आहे? भृंगराज तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये एरंडेल तेलाचे काही थेंब टाकायचे, थोडंसं कोमट करायचं, केसांच्या मुळांना लावायचं आणि हार्डली फक्त तीन ते चार मिनिटच केसांना मसाज करायची असते. भली मोठी पंधरा वीस मिनटं केसांना मसाज करू नका. केस नाजूक असतात, एवढी मसाज दिल्याने केस तटातट तुटतात. तर केसांना मसाज करण्याची क्रिया ही फक्त तीन ते चार मिनिटांपर्यंतच असायला हवी. भृंगराज तेल लस्टर मॅजिक कंपनीमधलं तुम्ही घेऊ शकतायत किंवा एक महाभृंगराज म्हणून पण येत आहे, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतायत. तेलाचा रंग कुठला आहे, बरेच जण लाल रंगाचे तेल आणतायत, कोणी कांद्याचं तेल आणत आहे, कोणी कशाचे तेल आणत आहेत. असे कामं करू नका. बऱ्याच महिला घरी शास्त्रज्ञ बनून वेगळ्या वेगळ्या तेलांचे बघा तयार करतायत. बघा, तेल तयार करणं ही प्रक्रिया खूप मोठी आहे, जी तुम्ही घरी नका बनवू. मी तुम्हाला त्याचं कारण सांगते काय आहे. बघा, तेल तुम्ही जेव्हा घरी बनवतात तेव्हा ते तेल काही दिवसांनी सडतं आणि कुजतं. बाहेर मिळणाऱ्या तेलावर केमिकल प्रोसेस केल्यामुळे ते ते टिकतं आणि ते चांगलं जास्त राहतं. पण काही महिला काय करतायत, घरात तेल घेतात, त्या तेलामध्ये कोरफड टाकतायत, कांदे टाकतायत, बदाम काय टाकतायत, कढीपत्ता. प्लीज असे कामं करू नका, याने ह्या गोष्टी नासतात आणि नंतरून ते केसांना बुरशी आणण्याचं काम करतात. सो असं अजिबात करू नका. केस वाढीसाठी तुम्हाला फळं खाणं पण तितकंच जास्त गरजेचं आहे. तुमच्या आहारामध्ये रोजचं एक फळ ठेवा, ज्याच्यामध्ये आठवड्यातून किमान एक ते दोन नारळ पाणी पिण्याची सवय स्वतःला नक्की लावून घ्या. अशाच आणखीन सेशनसाठी मला नक्की फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता ना फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुम्हाला पण तुमच्या चेहऱ्यावर पिंपल आलेले आहेत त्या घरगुती पद्धतीने कशा काढायच्या आहेत. तुम्हाला पण तुमच्या चेहऱ्यावरचे डाग, पिंपल्स घरगुती पद्धतीने जर काढायचे असतील तर आज दुपारी तीन वाजेचं फ्री लाईव्ह सेशन अटेंड करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करून. आणि हो, मी महिलांसाठी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्स घेऊन आलेली आहे, तर तुम्हाला पण पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा कोर्स करायचा असेल तर मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट तीन दिवसांचा कोर्स आहे, ज्याची फी फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये आहे. ॲडमिशनसाठी मला कॉल करा. Thank you.